असतं, कुणाला तरी दिलं असतं, अन्यथा खिशात घातलं असतं. परंतु घड्याळ कुणाचं पडलंय खाली, झेंडा पंचांपाशी जा, ओळख पटवाणी घेऊन जा. सोळा सुटला आणि सोळा मध्ये सुद्धा लढत चालवली. गाड्या लक्ष द्या. एक बाद झाला, चौघ जण पळतायत, चौघांच्यात लढत चालव, दुसरा सुद्धा बाद झाला. सुंदर असं मैदान आणि या मैदानातील सोळा पळतोय. गाड्या लक्ष द्या. खेळ चिलीपिली आदत बच्चांचा, बैलांबरोबर पळणं सुद्धा कोणाचं ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. चिलीपिली असला म्हणून काय झालं, कोणालाही टक्कर देऊ शकतो. अतिशय सुंदर मागण्या गाड्या आल्या, गाड्यावर लक्ष द्या. पंच सोळाचा निकाल. ओ निकाल लावा परत लयवाले सोळाचा निकाल. रेषेवरचे पंच आपण सुद्धा थोडं थोडं मागे या. सतरा सुटण्यासाठी सज्ज. हिंदूहदयसम्राट केसरी बरडकरांचे मैदान आणि या मैदानातील सतरा सुटण्यासाठी सज्ज. एक आदत एक बैलाचं एका महिन्यातील तिसरं मैदान आहे. अतिशय सुंदर आणि तिन्ही मैदानांना प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख होतं. आदत वासरांना सुद्धा एक वेगळं व्यासपीठ निर्माण झालं. गाड्या सुटल्या, सतरा सुटला.